आमच्या शेतकऱ्यांना कदाचित ही दिवाळी जड जाईल म्हणून प्रत्येक शेतकऱ्याकडे आणि आमच्या प्रत्येक बहिणीकडे त्या ठिकाणी दिवाळीच्या निमित्ताने एक भेट त्यांच्या घरी सर्व प्रकारचा शिधा त्यांच्याकरता सर्व प्रकारच्या व्यवस्था हे पोचवण्याचं काम देखील या ठिकाणी त्यांनी केलेलं आहे म्हणून त्यांचं मी अतिशय विशेष या निमित्ताने अभिनंदन करतो आमचं सरकार हे ज्या ज्या वेळी शेतकरी अडचणीत असतो त्या त्यावेळी शेतकऱ्याच्या पाठीशी उभं असतो आणि मला हे सांगताना आनंद वाटतो शेवटी शेतकऱ्याचं जे काही नुकसान होतं त्याला जो मानसिक आणि आर्थिक त्रास होतो हा काही आपण कधीच सगळा भरून काढू शकत नाही पण महाराष्ट्राच्या इतिहासामधलं सर्वात मोठं पॅकेज हे यावर्षी आपण शेतकऱ्यांकरता दिलं बत्तीस हजार कोटी रुपये ते आपण शेतकऱ्यांना दिले आणि शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जाणं सुरू झालं दिवाळीपूर्वी जास्तीत जास्त शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जातील काहींना थोडे उशिराही मिळतील पण आमचा प्रयत्न आहे हे सगळे पैसे या महिन्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये गेले पाहिजेत आणि पुन्हा एकदा आमचा शेतकरी हा आपल्या पायावर उभा राहिला पाहिजे अशा प्रकारचा प्रयत्न आमचा आहे मला कधीकधी आश्चर्य वाटतं की ज्यावेळी अशी आपत्ती असते त्याही वेळी काही लोक राजकारण करतात आणि काही लोकांच्या डोक्यामध्ये तर इतका किडा गेला आहे सोलापूरमध्ये तर मला एक स्टेटमेंट पाहायला मिळालं आता हसावं की रडावं मला समजत नाही कारण इथल्या एका नेत्याने सांगितलं म्हणाले सोलापूरमध्ये इतका जो पाऊस आला हा निसर्गामुळे नाही आला हा राज्य सरकारने आणला हा महापूर राज्य सरकारने आणला काय हरकत नाही त्यांना एक फूल द्या आणि गेटवेल सून सांगा कधी कधी परिणाम होतो असा म्हणजे मानसिक परिणाम असतो त्यामुळे त्याचं फार काळजी करण्याचं कारण नाही पण